करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे चिरंजीव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये काम पाहणारे करमाळा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांनी माळशिरस येथील ॲडव्होकेट आकाश पाटील यांच्या ऑफिसला सदिच्छा भेट दिली. या दरम्यान माढा लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा धर्म पाळणार असून माळशिरस आणि करमाळा तालुक्यासह संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व युवक मित्रांना सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली माढा लोकसभेचा उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची चर्चा ॲडव्होकेट आकाश पाटील यांच्यासोबत करण्यात आली असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांनी Jansatta Marathi News यांच्याशी बोलताना दिली आहे. पाहुयात.
आताची ल- लोकसभेच्या ह्याच्या माढ्याच्या ह्याच्यात तुमची काय भूमिका आहे ह्याच्यावर?
आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळणार आहोत. <clears throat> मी उद्धव बाळासाहेब शिव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मी सध्या काम करत आहे. <clears throat> आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन <clears throat> तसेच उद्धव साहेबांच्याही विचाराला प्रेरित होऊन मी बऱ्यापैकी समाजामध्ये कार्य कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या विचाराची पेरणी करत आहे. <clears throat> आता आपण बघत आहात की उद्धव साहेबसुद्धा भाजपचे जे काय खाजगीकरण होत आहेत, जे काय पक्षपातीपणा होत आहे, की प्रशासनावरती कुठलाच अंकुश नाही आहे. कसंही हम करो सो कायदा, आणि जसे म्हणत होते की पहिल्यांदा एक मोगलाईच्या पद्धतीनं वाटचाल चालू आहे, हुकुमशाहीच्या पद्धतीने चालू आहे, <clears throat> असं माझंच म्हणणं म्हणणं नाही आहे किंवा काय उद्धव साहेबाचं नाही, तसं पूर्ण देशाचाच अनुभव आहे <clears throat> आणि देश बघत आहे की. आणि आपण टी व्हीच्या न्यूजवर सुद्धा पाहत आहोत की प्रत्येक वेळेस की <clears throat> भाजपच्या या ठिकाणी असं असं झालं आहे, तुमचं ते शेतकरी आंदोलन असेल, <clears throat> त्यांच्या आंदोलनावरती गाडी घालणं किंवा अशा अनेक प्रकारचे, म्हणजे असं एक कोणता असा हायलाईट मुद्दा नाही आहे, तर हे एखादं मोठं हजार पाणी पुस्तकच भरलं एवढं त्यांचे काही कारनामे आहेत. तर त्याच्या <clears throat> अनुषंगाने आपल्या ह्या माढा मतदारसंघामध्ये तुतारीचा उमेदवार विजय होईल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
बरं, आता धैर्यशील पाटील जे त्यांनी प्रवेश केला धैर्यशील पाटलांनी, तुम्ही आता शिवरत्न बंगल्यावर गेलता, त्याच्यावर काय चर्चा झाली तुमची?
कोणी नाही, नाही, आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळणार आहे. मोहिते पाटलाचे आमचे जुने ऋणानुबंध आहेत. विजयदादा <clears throat> आमचे <clears throat> श्रद्धाच ठिकाणी आहेत. आम्ही त्यांचा मान सन्मान पहिल्यापासून करत आलो आहोत. आमचे नेते आहेत आणि त्यांच्याच घराण्यात घराचा एक व्यक्ती, त्यांचा प्रतिनिधी आज माढा मतदारसंघातून उभं राहण्याचा राहत आहे. तर त्यांच्यासाठी पळणं आणि त्यांना जास्त मदत देणं आणि निवडून आणणं हे आमचं परम कर्तव्य आहे असं मी या ठिकाणी सांगतो. आणि विजयदादा उभं राहिले होते त्यावेळेससुद्धा <clears throat> फक्त आम्हीच त्यांच्यासाठी पळालो होतो. बाकी ते त्यांना माहिती आहे की दोन दोन हजार चौदाच्या इलेक्शनला सुद्धा इतर गटांनी त्यांच्याबरोबर कशा पद्धतीने काम केलं आणि कसा त्रास दिला.
बरं, तुम्ही आता सदा धैर्यशील पाटील उभा राहिले तर तुम्ही तुमच्या करमाळ्यातनं कितीचं लीड द्याल अंदाज?
हे बघा, आता <clears throat> महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमध्ये म्हणजे हिंदू, मुस्लिम आणि दलित बांधव हे तिन्ही समाज <clears throat> भाजपच्या बाबतीत त्यांची ॲग्रेसिव्ह भूमिका आहे त्यांच्या विरोधामध्ये आणि निगेटिव्हिटी पूर्ण समाजामध्ये पसरलेली आहे. आणि तुम्ही पाहताय मराठा क्रांती मोर्चाला सुद्धा, मराठा आरक्षणाला सुद्धा भाजपकडनं <clears throat> काय त्रास झाला, काय शब्द दिले आणि समाजाच्या प्रत्येक व्यक्तीची किती हेळसांड केली आणि किती त्याला त्रास भोगावा लागला. म्हणजे मराठवाडापासून ते मुंबईपासून चालत जाण्यापासून असं पोलिसांनी गुन्हे नोंदवण्या खोटे गुन्हे नोंदवण्यापासून असं अनेक लोकांनी <clears throat> त्रास भोगलेला आहे. त्याचप्रकारे तुम्हाला सांगतो, भीमा कोरेगावच्या झालेल्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच प्रकार घडलेला आहे. मग हे म्हणजे <clears throat> शिवविचारी लोक असतील, भीमविचारी लोक असतील, या सर्व लोकांचा त्यांच्यावरती रोष आहे. आणि पाहायला तसं पाहायला गेलं तर जे काय आता नवीन लागलेले जे कर्मचारी आहेत दोन हजार सहा नंतर पाच नंतरचे, की ज्यांना पेन्शनमध्ये पेन्शन योजनेमध्ये बसवलं नाही, मध्ये झालेल्या आंदोलनामध्ये सुद्धा त्यांना शब्द देऊन तो शब्द पाळत नाही. हे सर्व ज्या गोष्टीचा जर आपण आराखडा घेतला <clears throat> तर या आराखड्यामध्ये शंभर टक्के आपण आमच्या तालुक्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत आपण मताधिक्य घेऊ. कारण की प्रत्येक समाजाची तीव्रतेची नाराजगी मी सांगितलं तुम्हाला, हे काय थोडी नाही. व्हिडिओमध्ये आपण छायाचित्रामध्ये पेपरमध्ये बघितलं की नव्याण्णव टक्के लोकांचा सहभाग होता तुमच्या ह्याच्यामध्ये, त्या आंदोलनामध्ये आंदोलनामध्ये मोर्चामध्ये. मग ह्या लोकांचे मतं शंभर टक्के काम करून हे ऐंशी ते नव्वद टक्क्याचा लीड गाठेल असं मला ह्या ठिकाणी विश्वास आहे. आणि जर समजा लीडमध्ये जर काही कमी जास्त झालं तर मशिनीमध्येच काहीतरी बिघाड आहे असं या ठिकाणी मी सांगू शकतो.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.